जे पाटलांना विरोध करतात ते आमच्या पाटलाच्या ऊसात पैदा झालेल्या अवलादी आहेत. काय माय नाद करायचा नाही पाटलांचा, अशा प्रकारचं हे वक्तव्य होतं. आणि त्या वक्तव्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण आक्रमक पवित्र्यामध्ये आहोत आणि त्याबद्दल धारूर पोलीस स्टेशन येथे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे.
एकाच जातीचा कुठला ऊसतोड कामगार नाही आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या लोक ऊसतोड कामगाराला जातात त्याला हे ब्रीदवाक्य लागू होतं आणि त्याची भावना दुख.
आक्षेपार्ह वक्तव्य असणारे बॅनर अखेर धारूर पोलीस स्टेशन येथे जमा. तणाव वाढू नये व महामार्गावर गर्दी होऊ नये यासाठी सर्व समाज बांधव या ठिकाणी पोलिसांच्या सतर्कतेमुळे या ठिकाणी सर्व समाज किल्ले धारूर पोलीस स्टेशन येथे उपस्थित असून या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये सामाजिक सलोखा राहावा यासाठी पोलीस स्टेशनकडून अतोनात प्रयत्न करण्यात येत आहेत.
मंडळी नमस्कार, मी गोवर्धन बडे एस पी लाईव्ह मराठीत आपले स्वागत करतो. आपण पाहतो की बीड जिल्ह्यामध्ये किल्ले धारूर तालुक्यामध्ये गेल्या चार दिवसापासून बॅनरवाद चालू आहे. एकंदरीत पाहिलं तर धारूर तालुक्यातील भोगलवाडी फाटा या ठिकाणी तीन ते चार दिवसापूर्वी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांचा बॅनर प्रवेशद्वारावर फोटो होता, तो बॅनर फाडण्यात आला. त्याचा वाद शांत होत नाही तोवरच अवघ्या दोन दिवसामध्ये तालुक्यातील आंबेवडगाव या ठिकाणी जो काही बॅनर आहे मनोज जरांगे यांचा बॅनरवर आक्षेप वक्तव्य असणारा बॅनर आहे आणि त्याबाबत निषेध व्यक्त करत सर्व तरुण बांधव, सर्व ओबीसी समाज धारूर तालुक्यातील आंबेवडगाव या ठिकाणी स्टँडवर जमले होते. त्यानंतर आज पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व समाज बांधव आहेत उपस्थित. काय प्रकार आहे बॅनरवर, काय आक्षेप वक्तव्य होतं आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी गावंदरेचे उपसरपंच बिभीषण बडे आहेत, जबाबदार एक व्यक्ती गावातील. काय सांगाल या वक्तव्याबद्दल आणि काय वक्तव्य होते बॅनरवर?
जे पाटलांना विरोध करतात ते आमच्या पाटलाच्या ऊसात पैदा झालेल्या अवलादी आहेत. काय माय नाद करायचा नाही पाटलांचा, अशा प्रकारचं हे वक्तव्य होतं. आणि त्या वक्तव्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण आक्रमक पवित्र्यामध्ये आहोत आणि त्याबद्दल धारूर पोलीस स्टेशन येथे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे.
हे जे बॅनर आहेत ते गेल्या चार पाच दिवसापासून लावले आहेत, मात्र आजच हा वाद का उफळला? कारण या दोन बॅनर, या जे काही दोन घटना आहेत भोगलवाडी आणि आंबेवडगाव, याचा कुठंतरी समानता येते असं आपल्याला वाटतं का?
शंभर टक्के या ठिकाणी कारी गावाच्या तरुणांनी जे बॅनर या ठिकाणी मुंडे साहेबांच्या कमानीचं फाडलं होतं आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे यांचं बॅनर लावलं होतं. ते बॅनर या ठिकाणी सर्व भोगडे आणि पंचक्रोशीतील ओबीसी समाजानं काढायला लावलं आणि पोलीस प्रशासनानं ते काढलं. त्यामुळं कुठंतरी या ठिकाणच्या पोटामध्ये खतखत होती आणि ओबीसी समाजाचा अतिशय मोठा मेळावा या ठिकाणी भोगवडीला झाला आणि त्याच अनुषंगाने त्यांनी एक डव ओबीसी समाजाला डिवचण्याचं काम केलं त्या बॅनरच्या माध्यमातून आंबेडकरच्या तरुणांनी.
आज या ठिकाणी जर पाहिलं तर मुंबई या ठिकाणी मोठा त्यांचं जनांदोलन झालं, उपोषण झालं, यानंतर महाराष्ट्र शासनाकडून जी आर काढण्यात आला, तर याबद्दल आपला काय मत आहे की त्यांचं या ठिकाणी जो यश त्यांना यश कुठं प्राप्त झालंय का असं वाटतं का आपल्याला?
आता यश प्राप्त झालंय नाही झालंय प्रत्येकाच्या वेगवेगळ्या या ठिकाणी आता आपण प्रतिक्रिया ऐकत आहोत. प्रत्येक नेते ओबीसीमधले वेगवेगळ्या पत्रिका प्रतिक्रिया देत आहेत. मराठा समाजाचे काही लोक या ठिकाणी प्रतिक्रिया देत आहेत की कोणी म्हणतं फायदा होत आहे, कोणी म्हणते फायदा होत नाही. त्याचा एक ठिकाणी एक चांगले हुशार आणि कायद्याचं ज्ञान असणारे व्यक्तीच सांगू शकतात. परंतु कुठंतरी या ठिकाणी मराठा समाज ओबीसीमध्ये घुसवण्याचं काम शासनाकडून आम्हाला तरी वाटतं झालंय आणि ते काम होऊ नये, कारण की भारतीय जनता पार्टी पक्ष असं सांगत आहे की आमचा डी एन ए हा ओबीसी आहे आणि आपल्या डी एन एलाच या ठिकाणी कुठंतरी दगा करण्याचं, फटका करण्याचं काम हे पक्ष करत असेल तर या ठिकाणी भविष्यामध्ये येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाज या ठिकाणी त्यांना नक्कीच जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
या अशा प्रकारामुळे कुठेतरी जो दोन जातीमध्ये तेढ निर्माण होण्याचा प्रकार आज किल्ले धारूर तालुक्यामध्ये घडतोय का?
किल्ले धारूर तालुक्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी गेली आमचा जन्म होऊन आम्हाला तीस पस्तीस वर्ष झाले असतील, पण आजपर्यंत या ठिकाणी हा महाराष्ट्र शाहू फुले छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हा, आणि या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुणागोविंदाने या ठिकाणी नांदत होते. परंतु काही समाजकंटकाच्या माध्यमातून आणि मराठा समाजाचे आंदोलक मनोज जरांगे यांच्या माध्यमातून अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन आणि चुकीच्या पद्धतीने ओबीसी नेत्याविषयी ओकले जाणारे गरळ, त्यामुळे अतिशय दोन्ही समाजामध्ये तीव्र भावना आहेत. आणि ह्या तीव्र भावना या ठिकाणी आपल्या नेता कसा असावा, आपल्या नेत्याचं वक्तव्य कसं असावे, आपल्या नेत्याचं या ठिकाणी दुसऱ्या समाजाविषयी बघण्याची दृष्टिकोन कसा असावा. आम्हाला मान्य आहे की प्रत्येकाला आपल्या जातीचा स्वाभिमान असावा, पण दुसऱ्या जातीचा द्वेष नसावा. आणि हे दुसऱ्या जातीचा द्वेष करणारे माणसं जर या ठिकाणी स्वतः पुढारी असतील आणि त्यांचे आंदोलक असतील तर ते या ठिकाणी त्या तरुणांना काय सांगतील, काय उपदेश देतील?
आज याच ठिकाणी ज्या ठिकाणी घटना घडली त्याच गावचे नागरिक आपल्या सोबत आहेत. काय प्रकार आहे नेमका हा?
सर नमस्कार. माझ्या गावात जे बॅनर लागला गेलं ते बॅनर वैयक्तिक एका जातीचा ऊसतोड कामगार नाही. जे ब्रीदवाक्य त्यांनी वरी टाकलं गेलं ते प्रत्येक ऊसतोड कामगाराला लागणार आहे, प्रत्येकाची भावना दुखावणार आहे. एकाच जातीचा कुठला ऊसतोड कामगार नाही आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या लोक ऊसतोड कामगाराला जातात त्याला हे ब्रीदवाक्य लागू होतं आणि त्याची भावना दुखवलेली आहे.
या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती, तो गुन्हा दाखल झाला आहे का?
हो, गुन्हा दाखल एक दोन मिनिटांमध्ये होईल. झाले, पूर्ण प्रक्रिया झालेली आहे आणि गुन्हा दाखलच होईल. गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही जाणार नाहीत.
पोलीस प्रशासनाचे जे काही आज सकाळपासून तुमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित होतं त्याबद्दल आपण त्यांच्या कशा प्रकारे आभार व्यक्त कराल?
आम्ही फोन केल्यानंतर पंधरा मिनिटांमध्ये त्यांनी येऊन आमच्या गावातील काही स्टंट स्टंट झाला असता ते त्यांनी थांबवला. त्यांचे धन्यवाद.
याच ठिकाणी धारूर तालुक्यातील सोनी महागावचे प्रहारचे हनुमंत तोंडे आहेत, यासोबत एक ओबीसी बांधव आहेत. ते काय मागणी कराल या ठिकाणी आज जे काही तेढ निर्माण होतो जाती जातीमध्ये?
हे दोन्ही समाजासाठी योग्य गोष्ट नाही आहे. दोन्ही समाजामध्ये अशी घटना नाही घडायला पाहिजे. दोन्ही समाजातील तरुण असेल किंवा व्यक्ती असतील यांनी संयम बाळगला पाहिजे. बीड जिल्ह्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर खराब होतं आहे आज जातीभेदामुळं. हे तेढ पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालं आहे आता पूर्ण. ह्याच्यासाठी संयम प्रत्येकानं बाळगला पाहिजे, कोणत्याही समाजाचा असेल तो. हे समाज थोडं आपलं कमी कमी हे करून हे समाज भावनातला तेढ जे आहे तो कमी होणं फार काळाची गरज आहे.
याच ठिकाणी आंबेवडगावाचे एक जबाबदार व्यक्ती सरपंच आहेत, ज्यांनी की यामध्ये सामाजिक सलोखा राखण्याचं काम केलं. काय त्यांनी या ठिकाणी त्यांना जे काय ग्रामस्थांनी माहिती दिली, त्यानंतर काय पाऊल उचललं आपण आणि कशा प्रकारे या ठिकाणी पोलीस प्रशासनाला कळवलं?
आम्ही बॅनरवरलं सगळं वाचल्यानंतर पोलीस प्रशासनाला कळविलं आणि बॅनर काढून घ्यायचं सांगितलं. त्यानंतर सगळ्या गावकऱ्यांनी त्यांच्या समाजातल्या चार माणसांनी सांगितलं, वा सगळेजण बसा, आपल्याला एका गावात सगळ्यांनी नांदायचं, ह्या अशा गोष्टी नसायला पाहिजेत आणि तुम्ही सगळेजण मिळून माफी मागा. हां, हे आम्ही ह्याच्या पुढं असं काही बॅनरवर काही टाकणार नाही. तर आमचं जरांगे पाटलाचं बॅनर लावण्याबद्दल काहीही म्हणणं नाही. दहा बॅनर लावू द्या, गली गणेश लावू द्या, पण योग्य पद्धतीने लावायला पाहिजे. त्याच्यावर काही दुसऱ्याचे मन दुखवायच्या, त्याच्यावर भावना दुखवायच्या, ह्या असे त्याच्यावर हे टाकायला ना पाहिजे.
आज या ठिकाणी जे काही बॅनर गावामध्ये लावण्यात येतात याबाबत आपल्याकडून कुठं परवानगी घेण्यात आली ग्रामपंचायतीची?
नाही, आपल्याकडून ग्रामपंचायतची कुणीही परवानगी मागितलेली नाही. बिगर परवानगीचे बॅनर लावलेले आहेत.
हे वाद संपुष्टात आणण्यासाठी आपण पुढील आपलं काय पाऊल असेल?
हे वाद संपुष्टात आणण्यासाठी आम्ही समा समाज सगळा एका जागेवर बसून सगळ्यांनी सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत, पण काही लोक हे ना ना ऐक ना ऐकणारे माणसं आहेत. या सकाळी सुद्धा आम्ही एक तासभर सगळ्यांनी सांगितलंय, त्यांनी फोन केले, पण त्यांचा कुणाचाही आम्हाला एकही उत्तर परत आलेलं नाही.
धारूर तालुक्यातील वाद संपुष्टात यावा यासाठी समजा प्रत्येक गावाच्या सरपंचाने जबाबदारी आपली घेणे गरजेची आहे. तसेच या ठिकाणी आंबेवडगावचे सरपंच आहेत घोळे, त्यांनी कुठेतरी प्रयत्न केले, मात्र काहीसे त्यांना यश आले नाही, मात्र पुढील काळात त्यांना यश येईल. याच ठिकाणी बाजूच्या गावाचे सोनीमोह गावचे आहेत सरपंच आहेत राहुलजी तोंडे, तर काय आपल्या प्रतिक्रिया आहे जे काही आज या ठिकाणी सर्वत्र अशा प्रकारे घटना घडतात, तर काय सांगणार याबद्दल?
आता अशा घटना घडणं हे खूप निंदनीय आहे. आज आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून मिरवत आहोत. आज सगळ्या समाजामध्ये तेढ निर्माण झालेली आहे.
सगळ्याचे मनं दुखवत आहेत आणि कुठले तरी यश प्राप्त झाले म्हणून अशा कुठेतरी पोस्ट करणं आणि बॅनरवर काही वादविवाद होईल किंवा अश्लील भाषेमध्ये मजकूर लिहून अशा समाजाच्या भावना दुखवणं हा एकदम गैरप्रकार झालेला आहे आणि त्या गैर तो गैरप्रकार असा कधीही होऊ नये यापुढे, जो की दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल. त्यामुळं आज सगळा समाज धारूर तालुक्यातील सगळ्या गावातील भरपूर युवक ज्येष्ठ मंडळी आज पोलीस स्टेशनला आलेली आहे. त्या भविष्यामध्ये युवा पिढी आहे, आज कुठल्या तरी राजकीय स्वार्थापोटी म्हणा किंवा काही विषय असेल तर ते घेऊन कुठेतरी मिरवत असताना युवा पिढी कुठेतरी भरकटली जात आहे. तर मग हा प्रकार जे केलेला आहे चुकीचा आंबेडकर तो युवा पिढीने केलेला आहे, तर तो कुठेतरी त्या युवा पिढीच्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे किंवा असे जर घटना आपण चुकीच्या करू तर आज भारत हा लोकशाही प्रधान देश आहे, तर अशा लोकशाही प्रधान देशामध्ये आपण जर काही चुकीच्या घटना करू तर त्या कुठल्याही पद्धतीने खपून घेतल्या जाणार नाहीत, त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाऊ शकते. आणि कारवाई केल्यानंतर त्याची झळ, आता प्रत्येक युवा हा नोकरीसाठी झगडतोय, त्याच्या आईवडील त्या मुलाला नोकरी लागावी म्हणून काबड कष्ट करत आहेत आणि अशा जर कुठल्या तरी चुकीच्या पद्धतीने युवा जर पाऊल उचलत असेल आणि असे जर गुन्हे दाखल होत असेल आणि जर भविष्याची कुठेतरी त्यांना अडचण येत असेल तर हा प्रकार कुठेतरी त्यांच्या लक्षात येऊन अशा घटना कमी होतील. असा प्रकार नाही की समाज कुठलाही असो अशा पद्धतीच्या घटना घडणं चुकीचं आहे.
अशा वेळेस त्यांनी आपली काय काळजी घ्यावी? प्रत्येक तरुणांची जे काय प्रत्येक तरुणाचा जे उत्साह असतो की आपला समजा यश येऊ वगैरे नाही हो, मात्र जे काय उत्साह असतो अशा वेळी त्यांनी काय काळजी घ्यावी प्रत्येकाने?
प्रत्येकाने आपापलं आलेलं यश असेल तो त्या पद्धतीनंच त्यांना साजरा करता आलं पाहिजे. मग त्यांनी बॅनर लावा, आनंदोत्सव साजरा करा, कुणाला कुणाच्या भावना दुखावतील असं बोलू नाही पाहिजे, कुणाच्या भावना दुखावतील किंवा कुणाला अरेरावी केली नाही पाहिजे. अरेरावीच्या भाषेचं प्रमाण ह्या काही दिवसामध्ये वाढलंय, मग त्या भाषा असतील, चुकीचे शब्द असतील, शिव्या असतील, जर कुणीही कुठल्या समाजाला शिव्या येत असेल तर ते कुठेतरी मग प्रतिकार होतो, मग त्याच्यामध्ये वादविवाद तयार होतात, समाजामध्ये ते निर्माण होते. मग त्याच्यामध्ये एकाच्या चुकीमुळे बऱ्यापैकी हा समाज एका गावातून खेड्यातून चालू झालेला समाज आणि खेड्यातून समाज चालू झालेला हा भेदभाव आणि सामाजिक तिढा हा फार कुठेतरी लांब घेऊन जातो. आज आपण काही दिवसापासून बघत आलो की असा प्रकारे आणि तो प्रकार चुकीचा होऊ नये यासाठी प्रत्येकाने आपापल्या पालकांनी सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. आज आपला मुलगा आहे, लय कर्तृत्वान आहे म्हणून जर बडाया मारत असेल तर तो खरंच करतो नाही का हे बघावं. जर असला करतो नसेल तर ते त्यांनी सुद्धा जागेच त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे.
तर काय सांगाल, नेमकं काय प्रकरण होतं या ठिकाणी गावकरी आलेले आहेत?
आंबे वडगाव येथील स्थानिक रहिवासी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आले होते. त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन धारूर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मी आपल्या माध्यमातून समाजाला आणि पोलीस स्टेशन धारूर हद्दीतील सर्वांना विनंती करू इच्छितो आणि सक्त सूचना देऊ इच्छितो की कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह सूचना, आक्षेपार्ह वक्तव्य करू नयेत, कोणतेही आक्षेपार्ह बॅनर छापू नयेत, कोणत्याही धर्माच्या, जातीच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यावी. जर अशी कृती कोणी केली तर त्याला सोडणार नाही आणि त्याला कायदेशीर कारवाई करून त्याच्याविरुद्ध न्यायालयात दोषारोप आम्ही दाखल करणार आहोत.
सर, तणाव वाढू नये यासाठी आपण कुठले पाऊल उचलले आहेत पुढे?
समाज माध्यमावरती आणि जे प्रशासन आहेत, ग्रामपंचायत प्रशासन, नगर परिषद प्रशासन, पंचायत समिती यांना बॅनर काढून घेण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार करण्यात आलेले आहेत.
पण सर एक
कोणत्याही पोलिसांच्या विभागाची एन ओ सी असल्याशिवाय स्थानिक प्रशासनाने बॅनर लावण्यासाठी परवानगी देऊ नये आणि जे आक्षेपार्ह बॅनर असतील किंवा विनापरवाना बॅनर असतील असे सर्व बॅनर आम्ही काढून टाकण्यासाठी लेखी सूचना स्थानिक प्रशासनात दिलेल्या आहेत.
सर, हा बॅनर जर बघायला गेला तर कुठलीही परमिशन शिवाय हा बॅनर लावण्यात आला होता, या बाबतीत काय गुन्हा दाखल?
ग्रामसेवक यांना आम्ही लेखी नोटीस देण्यात आली आहे. त्यांचा खुलासा आल्यानंतर त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई केली जाईल.
सर, भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी आपलं काय पाऊल असेल पुढलं?
गावागावामध्ये आपल्याला सलोखा मिटिंग घ्यावं लागतील. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे व्यक्ती आहेत, त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करावी लागेल. अदरवाईज जे काही असे आक्षेपार्ह किंवा जाती तेढ निर्माण करणारे कृत्य जर करत असतील त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत.
असे असे पहा काय लिखाण होतं सर या बॅनरवर की यामुळे एवढे मोठे आज अ, जमाव या ठिकाणी जमला?
अं, सर,
आक्षेपार्ह वक्तव्य एफ I आरमध्ये नमूद केलेलं आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत.
सोशल मीडियावर सुद्धा अशा पद्धतीनं पसरू नये त्यासाठी काय?
सोशल मीडियावर सुद्धा आम्ही बारीक नजर ठेवून आहोत. जो कोणी आक्षेपार्ह मजकूर पसरवेल, ज्याने तेढ निर्माण होईल, समाजामध्ये तेढ निर्माण होईल, जातीय सलोखा जो विघटित होईल असं जर कोणी कृत्य करत असेल त्यांना सुद्धा इशारा आहे. त्यांनी अशा कोणत्याही प्रकारच्या पोस्ट आक्षेपार्ह स्वरूपात त्या पोस्ट करू नयेत. जर केले तर त्यांना पोलीस गाई करणार नाही, त्यांच्याविरुद्ध कडक अशी ॲक्शन घेऊन त्यांना कायदेशीर कारवाई केली जाईल.
आज एकूण कि आज एकूण किती जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे?
टोटल दहा जण लोकांच्या विरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. दहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला.
सर, अज्ञात आहेत का त्यांचे नावे वगैरे काढले आहेत?
नावानिशी फिर्याद आहे, त्यांची नावं एफ I आरमध्ये नमूद करण्यात आली.
त्यात काय नाबालिका आहेत का?
त्याची खात्री करावी लागेल.
ओके. घेतो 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 निवांतपणे. ठिकाणी ओबीसी आणि मराठा बांधव आपापल्या आरक्षणासाठी झगडतात, मात्र कुठेतरी यश येईल अगर न पण मात्र ते पचवताही आलं पाहिजे. कुठेतरी आक्षेप वक्तव्य किंवा कुठेतरी बॅनरवर लिहिणं चुकीचं असं हे जे काय आहे ते तरुणाचं भविष्य पूर्ण अंधारात घालू शकतं. या ठिकाणी आज अनेक तरुणांच्या विरोधात किल्ले धारूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि लवकरच या ठिकाणी त्यांना अटक करण्यात येईल असे आश्वासन श्री वाघमोडे साहेब यांनी दिलेले आहे. Govardhan Bade, S P Marathi, Kille Dharur, Beed.